नमस्कार, श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे Prajwal Gaikwad. महाराष्ट्रातील ग्रामीण, शैक्षणिक, राजकीय व कृषीविषयक माहितीचा घेतलेला थोडक्यात आढावा. आजची ब्रेकिंग.
मोंड गावातील रस्ता गेला वाहून, मुसळधार पावसाचा फटका. देवगड तालुक्यातील मोंड गावातील कॉलेज ते गावठणकडे जाणाऱ्या रस्त्यावरील घाटीचा सुमारे दोनशे मीटरचा रस्ता मुसळधार पावसामुळे वाहून गेला असून त्याची माती नागरिकांच्या घरामध्ये गेली आहे. शनिवारी दुपारी तीन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास तासभर झालेल्या मुसळधार पावसामुळे हा रस्ता अक्षरशः वाहून गेला आहे. या रस्त्याचे नूतनीकरण सुमारे दोन वर्षापूर्वी करण्यात आले होते. या घाटी रस्त्याच्या बाजूला सुमारे चार ते पाच फुटाचा चर पडून तेथील माती पाण्याच्या बदललेल्या प्रवाहाने नजीकच्या घरांमध्ये घुसली. देवगड तालुक्यात शनिवार सकाळीपासून पावसाने सुरुवात केली असून पहिल्याच पावसाचा फटका मोंड गावाला बसला आहे. या गावातील मोंड कॉलेज ते गावठणकडे जाणारा सुमारे दीड किलोमीटरचा डांबरी रस्ता मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी वाहून गेला आहे. या रस्त्यावरील घाटी रस्ता अक्षरशः उखडून गेला आहे. या घाटी रस्त्याचे डांबरीकरण पूर्णतः पाण्यात वाहून गेले आहे. या रस्त्यानजीक जलजीवन योजनेच्या पाईपलाईनसाठी गटारे खोदण्यात आली होती. मात्र हे काम अर्धवट राहिल्याने त्यामुळे या गटारात पावसाचे पाणी अडून घाटी रस्ता उखडून गेला आहे. रस्त्यानजीक चार ते पाच फुटाचे चर पडले असून नजीकच्या वाडीत या चराची माती पाण्याच्या बदललेल्या प्रवाहाने वाहून जात तेथील घरांच्या मागील बाजूने घरात घुसली आहे. यात सुमारे पाच ते सहा घरे बाधित झाली आहेत. वाडीकडे जाणारा हा घाटी रस्ता शेतकऱ्यांचे कायमस्वरूपी ये जा करण्यासाठीचा मार्ग असून घाटीच्या वा गेलेल्या मातीमुळे या घाटी रस्त्यावर चालणेही मुश्किल झाले आहे. श्री जय भवानी न्यूज चॅनल मराठीसाठी मुख्य संपादक Prajwal Gaikwad.